CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. कॅन्सर आणि थॅलेसेमिया या आजारांवरती जनजागृती करण्यासाठी एक उमंग फाउंडेशनच्या वतीनं विविध कार्यक्रम घेण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला या कॅन्सर करता काही मदत करता येईल का, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून अंजली जंगम यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये नक्की काय काय वेगवेगळे उपक्रम पार पडलेले आहेत, याविषयीची अधिक माहिती घेऊया.
एकउमंग फाऊंडेशन सखी मंच आणि S&A group company आयोजक अंजली जंगम यांच्या वतीनं Spectacular Talent Hub Fashion Walk, Walk for Cause, महाराष्ट्राची लावण्य सुंदरी आणि महाराष्ट्राचा लावण्य सम्राट, इंडिया एक उमंग प्रतिभा पुरस्कार 2025, मेकअप आर्टिस्ट वॉक आणि सत्कार असा भव्य दिवस सोहळा साजरा करण्यात आला. महिलांना व मुलांना आपले टॅलेंट दाखवण्याची संधी आणि एक चांगला प्लॅटफॉर्म या माध्यमातून उभारण्यात आला. तसेच सामाजिक कार्य म्हणजेच कॅन्सर आणि थॅलेसेमिया अशा आजारांबाबत जनजागृती करणं, ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं आणि आपल्या फाउंडेशनतर्फे काही मदत करणे असा या कार्यक्रमाचा हेतू होता. महाराष्ट्राची लावण्य सुंदरी, महाराष्ट्राचा लावण्य सम्राटमध्ये स्पर्धकांनी, लहान मुलांनी चांगलाच सहभाग घेतला. यात काहींना विनर आणि फर्स्ट रनरअप म्हणून घोषित करण्यात आलं. तसेच मेकअप आर्टिस्ट स्पेशल वॉकमधील स्पर्धकांना देखील सन्मानित करण्यात आलं. यावेळी 35 व्यक्तींना इंडिया एक उमंग प्रतिभा पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यावेळी चीफ गेस्ट तृप्तीताई देसाई, प्रशांतजी देसाई, पौर्णिमा लुणावत, अतुल गुंजाळ हे उपस्थित होते. या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सर्वांना सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अधिक माहितीसाठी अंजली जंगम, ASJOFFICIAL 1109, EKUDMANGF 1109 यांना भेट देण्याचं आयोजकांनी सांगितलं. तसेच या कार्यक्रमासाठी सपोर्टिंग पार्टनर्स उद्योग ऊर्जा, स्नेह साडी, लीना ज्वेलरी, LKM संस्था, न्यूज पार्टनर यशस्वी फाउंडेशन, सावली फाउंडेशन असे सोशल कॉज पार्टनर, सखी मेकअप पार्टनर असे यांचे सहकार्य लाभले.
एक उमंग फाउंडेशनच्या प्रेसिडेंट, फाउंडर आता आपल्या सोबत आहेत अंजली जंगम. आपण त्यांच्याकडून जाणून घेतो आताच्या या प्रोग्रामविषयी. काय सांगाल मॅम, आज आपण एक वेगळा असा प्रोग्राम घेतलेला आहे, शिवाय कॅन्सरसारख्या आजारावर देखील आपण आज अवेअरनेस करताय. काय सांगाल आताच्या या प्रोग्रामविषयी?
Thank you so much, first of all CM न्यूजला. ॲक्च्युली आमचा प्रोग्राम आज SNA group of company माझी आणि एक उमंग फाउंडेशन ह्याच्या अंडर आम्ही एक असा आगळा वेगळा प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये सोशल कॉज आहे, Walk for Cause, awareness for the cancer and thalassemia. त्याच्यातून आम्ही जी काही थोडीफार आम्ही मदत ॲज अ सपोर्ट म्हणून आम्ही करणार आहेत, स्टेशनरी देऊन किंवा एखादा ग्रोसरी देऊन किंवा त्यांना काही नीड आहे त्याप्रमाणे आम्ही देणार आहोत नंतर. त्यासाठी आम्ही हा प्लॅन केलेला आहे. प्रत्येक माझ्या फाउंडेशन अंतर्गत जो पण प्रोग्राम होतो त्या अंतर्गत माझा हाच एक मोटो असतो, एम असतो. तर आजचा जो आहे आपण महाराष्ट्राची लावण्य सुंदरी, महाराष्ट्राचा लावण्य सम्राट हा फॅशन वॉक ठेवलेला आहे. इंडिया एक उमंग प्रतिभा पुरस्कार हा आपण अवॉर्ड शो ठेवलेला आहे आणि प्लस आपण एक मेकअप आर्टिस्ट स्पेशल वॉक पण ठेवलेला आहे. अशा वेगवेगळ्या याच्यामध्ये खूप जणांनी भाग घेतलेला आहे.
50च्या वर सगळे पार्टिसिपेंटनी ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. अवॉर्डी पण 30 ते 35 आहेत आणि प्लस बाकीचे पण मेकअप आर्टिस्ट, त्यांनी पण पार्टिसिपेट केलेलं आहे. तर मला खूप छान प्रतिसाद मिळाला. असाच प्रतिसाद सगळ्यांकडून मिळत राहावा, कारण की एकउमंग फाउंडेशनचा फक्त एकच मोटो आहे की women empowerment and kids development. प्रत्येकांना पुढे आणणं, एक प्लॅटफॉर्म देणं आणि त्यांना एक वेगळं, त्यांचं वेगळं आगळं जे टॅलेंट असतं ते सगळ्यांसमोर आणणं, हेच आमचा एक मेन मोठा उद्देश असतो. तर thank you so much सगळ्यांनी मला साथ दिल्याबद्दल. माझे सगळे supporting partners, chief guest, VIP guest आणि सगळे अवॉर्डी, सगळे जणांनी मला खूप साथ दिली आहे. Thank you so much.
समाजसेविका तृप्तीताई देसाई आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, एकउमंग फाउंडेशनच्या या प्रोग्राममध्ये आपण आलेले आहात. इथे अवेअरनेस म्हणजे कॅन्सर विषयीचा अवेअरनेस देखील आहे आणि आज आपण इथे चीफ गेस्ट म्हणून आलेले आहात. काय सांगाल, कसा वाटला हा प्रोग्राम?
अंजली जंगम ज्या आहेत त्या वेगवेगळे कार्यक्रम घेत असतात. मागे एक दोन कार्यक्रमाला मी त्यांच्या उपस्थित होते आणि हा जो कार्यक्रम आहे तो फाउंडेशनच्या माध्यमातून कॅन्सर अवेअरनेस, कारण आपण बघतोय की सध्या कॅन्सरचे पेशंट जास्त वाढत आहेत. बरेच जण त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, त्याच्या काही प्री टेस्ट असतात त्या बरेच वेळेला घाबरून केल्या जात नाहीत आणि मग अचानक तो सेकंड थर्ड स्टेजला आल्यावर कळतो. परंतु कॅन्सर अवेअरनेस हा जो आहे तो करणं फार गरजेचं आहे आणि आज अंजली जंगम यांच्या माध्यमातून Fashion शोच्या कार्यक्रमामध्ये तो हा कार्यक्रम केला जातो. म्हणजे वेगवेगळ्या स्तरातली लोक, जे अगदी लहान मुलांपासून ते अगदी ज्येष्ठांपर्यंत याच्यात सहभागी होत असतात, वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक इथे येत असतात आणि निश्चितच कॅन्सरच्या बाबतीतली जी काही जागरूकता आहे ती करणं आता वेगवेगळ्या संघटनांचं कर्तव्य आहे. सरकारनेही अनेक वेळेला सांगितलंय आणि या कार्यक्रमाला आले, कार्यक्रमात अनेक जणांनी सहभाग घेतलेला आहे. अगदी लहान मुलं सुद्धा खूप छान आवरून जे आहेत ते बरेच वॉक वगैरे करतायत. त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीचं आयोजन या कार्यक्रमाचं केलेलं आहे. या कार्यक्रमाला मला आवर्जून बोलवलं की जिथं कॅन्सरसाठी जागरूकता करण्याचं काम केलेलं आहे, त्याबद्दल मी अंजली जंगम आणि त्यांच्या टीमचे मनापासून आभार मानते.
पौर्णिमाजी लुणावत या देखील आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेते. काय सांगाल, एकउमंग फाउंडेशनच्या या प्रोग्राममध्ये आपण आलेले आहात. इथं विविध प्रोग्राम आहेत आणि मेन म्हणजे इथे जनजागृती करण्यात येत आहे. आपण या प्रोग्राममध्ये मेन चीफ गेस्ट आहात. काय सांगाल आजच्या प्रोग्रामविषयी?
तर अंजलीने खूप छान उपक्रम गाजवला आहे आणि आज मदर्स डे आहे आणि ज्या मदर्सना कॅन्सर झाला आहे त्यांच्यासाठी तिने हा Fashion show घेतला आहे, जिथं मुलं पण आहेत, आई पण आहेत आणि जेंट्स पण आहेत. जो पैसा येणार आहे ती त्या कॅन्सर पेशंटला मदत करणार आहे. खूप छान कॉज आहे म्हणून मी तिला सपोर्ट केला या इव्हेंटसाठी. आणि जर कंटेस्टंट्स बघितले, सगळे पॉवर पॅक्ड होते. म्हणजे आता मुलांचा राऊंड झाला पण every child was so confident. तर मला वाटतं खूप छान प्लॅटफॉर्म तिने दिला आहे आणि जो ग्रूमिंग सेक्शन तिने घेतला आहे त्या मुलांना एवढं छान दिलं आहे की ते खूप नॅचरली स्टेजवर करत होते. आणि खूप छान मेकअपचं पण कॉम्पिटिशन होणार आहे. अवॉर्ड्स दिले जे खूप चांगलं कार्य करतात ते समाजात त्यांनाही अवॉर्ड आहे. तर एका छताखाली तिने सगळं मदर्स डेला सेलिब्रेट केलंय. ती पण एक मदर आहे, मी पण एक मदर आहे. व्हेरी हॅपी मदर्स डे आणि प्राजक्ता पण happy Mother's Day to all.
काही अवॉर्डी देखील आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेते. काय सांगाल मॅम, आज आपल्याला अवॉर्ड मिळालेला आहे, आपण इथे गेस्ट म्हणून देखील आला आहात, काय वाटतंय, कशा भावना आहेत आपल्या आज?
बहुत ही अच्छे से ऑर्गेनाइज्ड इवेंट है. इनफैक्ट यहाँ जो बच्चों को और लेडीज़ को इनकरेजमेंट मिला है, वो देख के बहुत अच्छा लग रहा है. हम भी एक सोशल फाउंडेशन को बिलोंग करते हैं, that's why we got the award. Thank you so much for having us here.
Snehal Narvekar आता आपल्या सोबत आहेत, एक आपण त्यांच्याकडून जाणून घेते. काय सांगाल मॅडम, आज हा अतिशय उपक्रम म्हणजे स्तुत्य आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण देखील आहात, काय सांगाल?
सो माझं नाव स्नेहल नार्वेकर आणि आम्ही स्नेह ब्रँड घेऊन आलेलो आहोत. आम्ही इथे गिफ्टिंग पार्टनर म्हणून आहोत आणि या इव्हेंटबरोबर जोडण्याचं कारण म्हणजे की हा एका चांगल्या कॉजसाठी होतोय, सोशल कॉजसाठी होतोय, जिथे की कॅन्सर अवेअरनेस आणि थॅलेसेमिया पेशंटसाठीचा अवेअरनेस क्रिएट होतोय. त्यासाठी झालेला Fashion show आहे, जिथे की स्त्रिया आहेत आणि मुलांचा Fashion show आहे, डान्स शो आणि अवॉर्ड शो आहे. सो म्हणून स्नेह सारीज ह्यांच्याबरोबर काम करत आहे आणि साडी म्हणलं की हा स्त्रियांचा आवडता विषय आहे आणि त्यासाठी आम्ही इथे गिफ्टिंग पार्टनर म्हणून आहोत की आमच्या साड्या इथल्या विनर्सना आणि गेस्टना आम्ही ॲज अ गिफ्टिंग पार्टनर म्हणून गिफ्ट देणार आहोत आणि त्यांना आमच्या पेज वर नवीन नवीन डिझाईन्स आणि नवीन नवीन लॉन्च ऑफ कलेक्शन बघायला मिळणार आहे. So I think no better platform than this to create awareness and also spread the word for love of sarees.
काय सांगाल, आज आपली मुलगी एकउमंग फाउंडेशनच्या या प्रोग्राममध्ये आली होती, तिला कसं वाटतं, म्हणजे नक्की कसं तुम्ही ट्रेन केलं आणि आज तिचा परफॉर्मन्स कसा होता? काय?
खूपच छान वाटलं इथे येऊन आम्हाला आणि एक मुलींचा म्हणजे कॉन्फिडन्स बूस्ट होण्यासाठी किंवा एक तो हे येणं, स्टेज डेअरिंग येण्यामध्ये खूप जास्त मदत झाली. आज माझी मुलगी राजमाता जिजाऊ झालेली आहे. ॲक्च्युली मी मावशी आहे तिची आणि तिचा हट्ट होता की माझा रॅम्प वॉक होणार आहे, मी कार्यक्रमात पार्टिसिपेट करते, तर प्लीज ये बघायला म्हणून आज आम्ही इथे आलो.
एकउमंग फाउंडेशनच्या या प्रोग्राममध्ये आता आपल्या सोबत आहेत आलेले चीफ गेस्ट म्हणजेच निधी. आता निधीकडून आपण जाणून घेतोय. क्या कहोगे, आपको ये प्रोग्राम कैसा लगा? यहाँ पे जो छोटे छोटे बच्चे भी थे, सभी लोग आए हुए थे, कैसा लगा आपको यहाँ पे आके?
बहुत ही ज़्यादा अच्छा लगा. इवन अगर मैं आप if I am talking about the little childrens, they are like awesome because जो छोटी छोटी बच्चियाँ थी, उन्होंने क्या वॉक किया and the way they spoke about the जो अभी रिसेंट इंसिडेंट चल रहा है उसके बारे में वो लोग बात कर रहे हैं and they guys are well aware कि वो क्या बन के आए हैं, क्या उनको बोलना है. It is a very and kind of awareness and transgender वाली चीज़ें भी मुझे बहुत ही ज़्यादा अच्छी लगी. Overall I am enjoying.
एकउमंग फाउंडेशनच्या या प्रोग्राममध्ये आदिनाथ तेगी हे देखील आलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, ओव्हरऑल आजचा हा जो काही प्रोग्राम बघितला आपण, त्यामध्ये लहानांपासून तर तृतीय पंथीयांपर्यंत सर्वच जण उपस्थित होते, आपण देखील होतात. आपल्याला या प्रोग्रामविषयी एक खासियत अशी वेगळं काय वाटलं?
खासियत असं वाटलं की ॲक्च्युली प्रोग्राम ऑल ओव्हर चांगला होता, मस्त होता आणि सोशल ॲक्टिव्हिटीज होत्या याच्यामध्ये आणि बाकी सर्वांसाठी होतं, थोडंसं डिफरंट वाटलं, छान वाटलं. बाकी जास्त काय नाही बोलत. काय मेसेज असं विशेष तरी काय नाही सांगू शकत, पण सर्वजण घरामध्ये सुरक्षित राहा आणि म्हणजे आपल्या समाजात काय चालू आहे काय नाही याच्याकडे थोडंफार लक्ष पाहिजे. बाकी काय विशेष काय नाही. येस.
एकउमंग फाउंडेशनच्या या प्रोग्राममध्ये आता विकी शिंदे आपल्या सोबत आहेत. ते
याच्यामध्ये त्यांनी फॅशन केलं आहे, इन्क्लूड मेकअप केलं आहे आणि खास करून तृतीय पंथांना जो मान दिला आहे तो खूप म्हणजे अवर्णनीय आहे. आणि त्यांनी आम्रपाली म्हणून ज्यांना आत्ता अवॉर्ड दिलं तर त्या ॲक्च्युली आई नाही बनू शकत, पण त्यांनी जे म्हटलं की ते त्यांना देवकी नाही होता आलं, पण त्या यशोदाहून त्यांनी बरेच जे अनाथ मुलं आहेत त्यांचा सांभाळ केला, त्यांचं शिक्षण केलं, तरी खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यांना असं गौरवणं अशा शोमध्ये ही खूप मोठी चांगली बाब आहे. मला असं वाटतं की मॉडेलने फक्त चांगलं दिसण्यापेक्षा त्यांचं चांगलं काम जे समाजासाठी उपयोगाला येईल किंवा त्यांच्या कार्यातून एक प्रेरणा घेऊन एक आयडल दिसण्यासाठी पण आहे आणि एक सामाजिक म्हणून, म्हणजे आपण म्हणतो की फक्त ब्युटी नाही पण ब्रेन पण पाहिजे, पण त्याच्यासोबत सोशल सर्व्हिस पण पाहिजे, तर हे फार इम्पॉर्टंट आहे ॲज अ मॉडेल.
सेजल पटेल आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. क्या कहोगे, आज आप यहाँ पे आए हो, कुछ अलग ही प्रोग्राम और अलग ही माहौल था, क्या कहोगे, कैसा लग रहा है आपको?
बहुत अच्छा लग रहा है. अंजलि जी ने जो प्रोग्राम अरेंज किया है, बहुत ही अच्छा है. ट्रांसजेंडर के लिए है. कैंसर के बारे में बहुत सारा इन्होंने ये किया है, जागरूक किया है पब्लिक को, जो अच्छे कॉज के लिए है और मुझे बहुत अच्छा लग रहा है इसका एक पार्ट बन के. छोटे छोटे बच्चे इतने अच्छे से रेडी होकर आए, बहुत अच्छे परफॉर्मेंस हुए हैं and I am really happy कि उन्होंने मुझे इस प्रोग्राम में इन्वाइट किया है. Thank you so much.
Model and singer Rutuja Parte आता आपल्या सोबत, त्यांच्याकडून जाणून घेते. काय सांगाल आताच्या प्रोग्रामविषयी, कसा वाटला आपल्याला हा प्रोग्राम?
नमस्कार, मी ऋतुजा पार्टे. ॲक्च्युली खूपच छान वाटलं आजचा प्रोग्राम, म्हणजे खूप वेगळी थीम होती. प्रत्येक इव्हेंटमध्ये आम्ही जातो तिकडे सगळ्या मॉडेल्सलाच बघायला भेटते, पण आजच्या याच्यामध्ये सगळ्या सोशल वर्कर म्हणा किंवा आपले तृतीयपंथी म्हणा, त्या लोकांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. तर अंजली त्यांची ही कन्सेप्ट खूप छान वाटली आणि काहीतरी वेगळं बघायला भेटलं, काही अनुभवायला भेटलं आणि सगळे टॅलेंट इथे बघायला भेटतात. इवन डान्स पाहिले तर म्हणजे प्रत्येकाला एक चान्स मिळाला असं म्हणायला हरकत नाही आहे आणि खूपच मस्त वाटलं.